महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सन्माननीय परेश ठाकूर साहेब, सन्माननीय प्रीतमजी म्हात्रे साहेब उपस्थित. वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. नमो युवा रन. जोरदार टाळ्या वाजवून आपण भारताच्या नवनिर्मितीसाठी. चलो, flag on. सन्माननीय ACP साहेब, सन्माननीय आमदार साहेब.
मागे व्हा, महिलांना विनंती आहे, आपण स्टार्टिंग पॉईंटच्या मागे व्हायचं आहे. 3, 2, 1. तर पहिला स्पर्धक मला वाटतं आलेला आहे. पहिला स्पर्धक आलेला आहे.
वाढदिवसापासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण देशभरामध्ये सेवा पंधरवडा साजरा केला जातोय. पंतप्रधान 75व्या वर्षात आहेत, पण 75व्या वर्षामध्ये त्यांनी जो फिटनेस दाखवला आहे, हा फिटनेस आपण आता इथे हजर असल्यापैकी तरी कितीतरी जण दाखवू शकणार नाही.
सातत्यानं काम करत आपल्या या देशाची सेवा करणारा हा कर्मयोगी पंतप्रधान यांच्यापासून प्रेरणा घेत त्यांनी सतत सांगितलं, हम फिट तो इंडिया फिट. आणि त्यामुळे त्यांच्यापासून प्रेरणा घेत फिटनेसचा मंत्र आपण सगळ्यांनी जपावा, नशेपासून मुक्त व्हावं म्हणून या मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आलेल्या आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे.
च्या उत्तर रायगड जिल्हा यांच्या वतीनं आज माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसाचा आणि 75व्या वाढदिवसाचा औचित्य साधून नमो युवा रनचं आयोजन केलं.
या ठिकाणी महिला आणि पुरुष या दोन गटामध्ये ही नमो युवा रन.
खरोखर युवा पिढीला काय संदेश द्यावा, तर माननीय आपल्या पंतप्रधान महोदयांनी अतिशय चांगला संदेश दिलेला आहे की जर भारताची तरुण पिढी सशक्त असेल तर आपलं भारत सशक्त असेल, भारत व्यवस्थित असेल, या पद्धतीने त्यांनी सल्ला दिला.
महिला सुद्धा आता येतीलच.
आणि खरोखर आज पनवेलमध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे की आपण बघताय सकाळच्या 6च्या सुमारास आज हजारो तरुण याच्यात सामील झालेले आहेत.
पंचांनी तयारीत राहायचं आहे. सुंदर आयोजन पहा, किती लहान हा मुलगा या ठिकाणी फिनिश करताना
तर नक्कीच या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मी आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान महोदय यांना वाढदिवसाच्या मनापासून.
भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर रायगड जिल्हा यांच्या वतीने.